नमस्कार मंडळी, लक्ष्मी निवास मालिकेत गेल्या काही दिवसांपासून जान्हवी जयंतला सोडून गेल्याचा ट्रॅक सुरू असल्याचं प्रेक्षकांना पाहायला मिळत आहे. जयंतला कंटाळून जान्हवी पाण्यात उडी मारते. विकृत जयंत आपल्या पत्नीला शोधण्याचा बराच प्रयत्न करतो, मात्र या सगळ्यांचा काहीच उपयोग होत नाही. त्याने सगळे प्रयत्न निष्फळ ठरतात. शेवटी जानू कायमची सोडून गेल्याचं सत्य जयंत लक्ष्मीला सांगतो. आपली मुलगी कायमची आपल्याला सोडून गेल्याचं दुःख लक्ष्मीला सहन होत नाही. ती प्रचंड खचते. याशिवाय जान्हवीच्या आठवणीत जयंतसुद्धा आत्महत्येचा प्रयत्न करणार आहे. याच दरम्यान या सगळ्या घडामोडी भावना आणि सिद्धूला समजतात. ते दोघंही लक्ष्मीजवळ घडल्या प्रकरणाची चौकशी करत असतात. आपण काहीही करून जान्हवीला शोधून काढू असा विश्वास यावेळी सिद्धू व्यक्त करतो. पण जान्हवी यापैकी कोणाला सापडणार नाही, कारण मालिकेत लवकरच एक मोठा ट्विस्ट येणार आहे. जान्हवी विश्वाच्या वडिलांना म्हणजे लक्ष्मीच्या सख्ख्या मोठ्या भावाला भेटते. पाण्यात उडी मारल्यामुळे तिची शुद्ध हरपलेली असते. जानू यानंतर गुपचूप विश्वासच्या वडिलांच्या गाडीत लपून बसते असं नुकत्याच समोर आलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय. इतकंच नाही तर जान्हवी त्याचा जीवसुद्धा वाचवते. त्यामुळे दिग्विजय देशमुख तिला स्वतःच्या घरी आणतात. दिग्विजय देशमुख जान्हवीची ओळख त्यांच्या पत्नीला ही तनुजा आहे अशी करून देतात. जानू आता एका वेगळ्या रूपात मालिकेत परतली आहे. तिचं नाव, रूप सगळंच बदलल्यामुळे आता दळवी कुटुंब तिला कसं शोधणार हे पाहणं मालिकेत महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या दरम्यान आणखीन एक ट्विस्ट या मालिकेत येईल, तो म्हणजे दिग्विजय देशमुख हे विश्वाचे वडील असतात. विश्व जेव्हा जान्हवीला पाहणार तेव्हा नेमकं काय घडणार? या दोघांची मैत्री पुन्हा जमेल का? जान्हवीला स्मृतिभ्रंश झालाय का? हे सगळं लक्ष्मी निवासच्या आगामी भागात मालिकेत पाहायला मिळणार आहे. दरम्यान जानूच्या रिएंट्रीचा हा विशेष भाग प्रेक्षकांना येत्या तीस ऑक्टोबरला रात्री आठ वाजता पाहता येणार आहे. प्रेक्षकांनी या प्रोमोवर कमेंटचा वर्षाव केला आहे. आम्हाला माहिती होतं जानू परत येणार. खतरनाक ट्विस्ट, मजा.